अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चोरांवर गोंदी पोलिसांची कारवाई. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. जालना अंबड तालुक्यातील पोलीस ठाणे गोंदी हद्दीत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्र- पहाटे तीन वाजेच्या सुमारास शहागड येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोर एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये चोरटी वाळू भरीत आहेत अशी माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर साहेब यांना मिळाली. त्यावरून खांडेकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक हावले, पोलीस हवालदार हजारे, पोलीस हवालदार केंद्रे, पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप आवडे, पोलीस कॉन्स्टेबल शेख यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास एक ट्रॅक्टर जिल्हा परिषद शाळाकडून मेन रोडवर येत असल्याचे दिसले. तेव्हा लोकेशन देणाऱ्या व्यक्तीने ट्रॅक्टरवरील चालकास इशारा केल्याने चालक वाळूने भरलेले ट्रॅक्टर घेऊन पळून गेला. तेव्हा पोलिसांनी लोकेशन देणारा इसमनामे संदीप रमेश धोत्रे यास विचारपूस करून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक सेल टॅक्स कार क्रमांक M H two one B Q seven four five five व एक मोबाईल मिळून आला. त्यावर पोलीस ठाणे गोंदी येथील लोकेशन देणारा इसम नामे संदीप रमेश धोत्रे व ट्रॅक्टर पळवून नेणाऱ्या ह- इसम हरिश्चंद्र लहू धोत्रे, राहणार शहागड, तालुका अंबड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून एकूण सोळा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक यू स्नेपनी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस हवालदार हजारे, पोलीस हवालदार केंद्रे, पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप हवाले, पोलीस कॉन्स्टेबल शेख, पोलीस ठाणे गोंदी यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास केंद्रे करीत आहेत. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.